नवापूर बसस्थानकावरील एसटी बस अचानक सुरू होऊन दुकानावर आदळली. त्यामुळे दुकानाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली. सविस्तर वृत्त असे की नवापूर बस स्थानक परिसरात नेहमीप्रमाणे 12 ते 12:30च्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा MH 14 BT 2114 ही बस उभी होती. त्या बसमध्ये विद्यार्थी बसले होते. उभी बस अचानक सुरू होऊन ती थेट बस स्थानकासमोर असलेल्या A1 पान दुकान व पाणी बॉटल दुकानात घुसून दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. यात दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले आहेत, तर A1 पान दुकान मालक माज अजिम पठाण, विद्यार्थिनी श्रीलीना गणेश गावित वय 8 वर्ष, राहणार रायगण आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसरी वर्गात शिकणारी मुलगी आहे, तर सोनाली अनिल गावित वय 13 वर्ष, राहणार रायगण सार्वजनिक हायस्कूल येथे सहावीत शिकत आहे. या मुली अपघातात जखमी झाल्या आहेत. जखमी मुलींवर व दुकान मालक माज अजिम पठाण यांचे उपचार सुरू आहे. एसटी बस नवापूर येथील करंजी भोमदीपाडा 12:30ला सुटणार होती. बेकाबू बसला खाजगी वाहनांचा चालक रोहिदास खैरनार, बस स्थानक परिसरातील ट्रॅफिक पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता बसमध्ये चढून बसचा ब्रेक दाबून बस थांबवली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. घटनास्थळी लोकांनी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील यांनी बस स्थानक येथे जाऊन पाहणी केली. बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले होते. या प्रसंगी रोहिदास खैरनार, पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता चालत्या बसमध्ये चढून ब्रेक दाबून बेकाबू बस थांबवल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार बस ही बस स्थानकावर उभी होती. त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते, फक्त विद्यार्थी व इतर प्रवासी बसले होते. अचानक बस सुरू झाली कशी? बस बेकाबू होऊन मोठा अनर्थ करायला निघाली होती. बस अचानक सुरू झाली कशी? काय झाले असावे? बसच्या अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होत आहे. यावर जनमानसात चर्चा सुरू आहे. जखमीवर डॉक्टर कुंदन बेंद्रे, रेचल वळवी यांनी औषध उपचार केले. बसस्थानकावर मोठी गर्दी झाली होती.